नाही नाही हे आहे हे ताबा ताबा. तर मित्रांनो आता वाजलेच संध्याकाळचे 5 आणि आपण आलोय कालच्याच मैदानात क्रिकेट खेळायला. तर माझ्यासोबत आहेत जे कोण आहेत ते सगळे, हे सगळे आहेत तेच आहेत.
सारखी ओळख म्हणाली करून देणार नाही.
होय सारखं नाही आता मी ओळख करून देणार, हे सारखे रोज कालचीच पोरं आहेत ही सगळी जण.
हा ना रे,
हा ना रे, चिंटू 2 मध्ये आहे, याने काम केलेलं आहे मस्करी. पण आता आपण क्रिकेट खेळायला आलोय आणि मजा तीच असणार आहे रोज. बरं वाटतं जरा असं वर्षातनं कधीतरी यायलाच पाहिजे, फिरायला पाहिजे. बघूया जसं टाइम मिळेल तसं आपण फिरूच. आलेलो आहोत आपल्या पालकर हे मैदानात आलो. इथं आपला भू आणि बाईंगवाडी थोरलेवाडी असं जायचा रस्ता आहे. इथून मग आपण रत्नागिरी म्हणजे राजापूर रत्नागिरी भू अशा ठिकाणी कुठं पण जाऊ शकतो. तर इथं मैदानात आता आपण खेळणार आहोत.
चटई खुपली. आवड्याचे दात लय
काल काय केला चल बॉय बॅट्समन बघ.
कोण आहे? मी जाऊ. शाबास यार, मोरदे बॅटिंग भेटताय मोरदे, आपला काय करायचं.
चले चालू रे मॅच. हा ए अंपायरकडे बघायचं रे. अरे थांब, अरे तिथं प्लेअर नाचतातच बघ मैदानात. ए फर्स्ट वॉर्निंग आहे तुला, येताना पण सांगितलं 4 वेळा,
काय पण जागा त्याला आहे.
काल 6 वेळा 10 वेळा झालाय, हे आता 11वा.
20 वेळा.
ह्याने वाटतं 10 वेळा सांगितलं अजून.
20 वेळा.
4 रन.
4.
हा
वाढवतो आम्हाला.
अरे 2 बॉल 8 रन.
आवाज काय ते तू सांगितलं
2 बॉल 8 म्हणतो. हा चालेल चल 7.
आम्हाला झाले.
7 7.
अरे
शानदार विकेट.
<laughs> 4 बॉल.
हातात बॅट पकडल्यामुळे विकेट गेली.
कट करून टाका.
ए 4 बॉलचा अंपायर कोण आहे?
नाही तर वीर काकाची मम्मी.
हा चल शाबास चल.
मुन्ना नाही पकडत रे.
अरे चल ये शाबास थांब. अंपायर कोण आहे?
थांब ना, थांब काय
<laughs> चौताळलं
तुझ्या ओव्हरला काय विकेट गेल काय?
5 बॉल 7,
चौताळलं भाई, चौताळलं एकदम ते.
अबू पहिला प्लेअर बघायचे.
ए तो ए ए ओरडू नका ए, तो उद्यापासून येणार नाही काय?
7 9 रन.
खरोखर येणार आताच मम्मीकडनं वरडा खाऊन आलाय.
हा ए हो ए आता ए आता टाळ्या वाजवा, त्या ओरडलो काय? आता विकेट गेलाय म्हणून येईल काय रे? आता विकेट गेलाय म्हणून तो येईल माहितीये का?
बरोबर आहे. तुझ्यासोबत पण लहानपणी असं झालं.
मग
याला बॉलिंग नाही, त्याला चेप, याला चेप.
ए आणि आशिष नेहरा मैदानामध्ये आलेले आहेत. सत्यवान म्हात्रे, आशिष नेहरा.
आंद्रे रसल आणि जबरदस्त घरी.
कॅच शोध शोध.
आणि नवीन फिल्डर आलेले आहेत नयन आणि
हा सत्यवान दादाने शानदार प्रकारे कॅच सोडताना.
धुरळा उसळवलेला आहे, धुरळा. 14.
14च आहे.
ए हे रनमोज बाबले.
14 रन रे.
14, 1 बॉल 14.
मध्ये 14, मगाशी 2 ओव्हर मध्ये 16.
मग कोण बोलला नाही?
3 बॉल 14.
कोण काय नाही बोलला?
आम्ही बघितलं जागव की नाही. 3 बॉल 14. आई
ए नको मारायला जाऊ.
4 बॉल 14 जिंकू.
दुसरी मॅच हरणार नाही.
शॉट आहे रे, जा.
2-2 चल.
बी नेगेटिव्ह बी पॉझिटिव्ह.
बोलो जुबा
बोलो जुबा केसरी.
है उडाया खट्याक.
7 सालों से बना है कमला पसंद. बोलो कमला पसंद.
हा कमला पसंत आहे का त्याच्याकडे?
त्याला कमला आवडते.
हम्म.
मारलेला ते बस आहे आउट.
ए नाही नाही, 2 रन 2.
सोडली.
उडाया भैया उडाया. हा चल, अरे पकडलं की बसला तो त्याच्यावर.
शानदार सेकंड,
हा चल बस चल.
शानदार प्रकरण.
शाबास, कटवलाय चेंडू.
6 नाही.
ए चल, अरे पकडलं.
ओ
हे 3 काढ. हा सोड, धावला. हा शाबास.
लय धावला. स्वप्नात स्वप्नात गेला
आणि अशा प्रकारे आउट.
पाहिजे.
आणि विराट कोहली आलेले आहेत.
विराट कोहली पहिल्या बॉलवर चालते पडला पाहिजे.
उडाया. अरे शाबास. ए चल धाव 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 धाव. नको नको, शेवटचा काहीतरी आहे बॉल.
बाय बाय सूर्या.
शाबास, चल सोड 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 रापलान. 3 3 सोड सोड रापलान. शाबास शाबास. पकड. <laughs> मुन्ना मुन्ना शाबास. ए चल. अरे फिल्डिंग. हा चल शाबास चल. आणि अशा प्रकारे जिंकलेला आहे मॅच.
नाही पकडणार.
चौका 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 सचिन दादा.
21 21.
आता माझ्या पेट्रोल असते मी ती माती आली. होय, माझ्या पेट्रोल असतं आलं असतं काय मी ना.
ए गुड्डू जा गुड्डू.
अरे माझ्याकडे जास्त आहे तुमची. अरे मेला मग मात कशा ठाऊन ठेवलं तिथं. अरे मग मी काय करणार आहे? कोण माझं दुःख बघणार आहे? मी फक्त म्हणतात ना मगाशी चांगला स्कोअर करून दिला आणि म्हणतात ना आता कायच नाही, मला बॅटिंगच भेटत नाही.
त्याला तिकडे तवलाय उभा.
करा, सबस्क्राईब करा आणि काय म्हणतात ना कमेंट करा काय ते, कारण माझ्याकडे स्ट्राईक येत नाही आहे.
त्याला तिकडच उभा ठेवलाय.
मला आता कॅप्टन असून मला एवढं दुःख वाटतंय ना, यांची माती होऊ दे, काय खेळायची लायकीचं नाही. आता हा लेफ्टी आता भुरवणावाला आला, भुरवणा मावशी आली आपली भुरवणावाली. अरे या काचा नको काढून या, नंतर परत काय केलं?
ए सराय पेटव. पाहिजे असेल तर दोन टाकतोय.
दोन
पेटवून दे डायरेक्ट.
हा दोन घे दोन घे दोन घे दोन घे दोन घे दोन घे. होय नाही बस. ए तीन हा.
आली ना स्ट्राईक त्याच्याकडच.
म्हणजे परत स्ट्राईक त्याच्याकडे गेला. अरे तुमची माती होऊ दे नाही ती.
हे घ्या.
अरे मेल्यानं स्ट्राईक दे रे माझा.
जा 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 जा. एक घे घे दोन घे दोन घे दोन घे.
अरे धाव.
वंडी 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 29 ला विन आहे.
माझं दुःख मी सांगतोय कारण का माहितीये काय, माझ्या टीमनी पूर्ण ना माती खाल्लेली आहे. कारण माझी पहिल्या ओव्हरला बघताय ना मला खेळायला भेटलं तेव्हा आम्ही 13 रन बनवले आणि नंतरला जी माती खाल्ला नाही मला स्ट्राईक भेटलं नाही, एवढं दुःख झालंय ना.
हा
मी आता आहे ना मैदानात जाऊन मी जीव देणार हो.
तुम्ही व्हिडिओ बघून सांगा.
हा
धाव धाव, दोन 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 सोड.
तीन साईड वाईडला तरी सोड.
दोन.
नो नाही.
असा मारला
मी कसं मारला?
साहिल,
असा मारलायस ना.
असं नाही.
अरे असा मारलाय.
अरे आता मग या कंबार इकडं आणि तोंड इकडं आहे ना आपला छाती.
नो आहे रे आत्ताचा बॉल. नो आणि दोन.
पहिले तीन,
तू का काळा होता.
हा दोन तीन नको.
हे दाबो काय म्हणतो 2 बॉल 4.
अरे आता तर नो बॉल आहे, त्याला विचार. अरे साहिल बाबा कुठे टाकला बॉल तू सांग रे.
बॅटच्या खाली.
साहिल एवढं खोटं नाही बोलायचं साहिल, खरं खरं सांग ना, खरं खरं सांग, खोटं नको बोलू यार.
हे बॅट.
तू पण खोटं बोलतो काय साहिल यार?
आता मी देतोय त्या
हा मग नो बॉल तर नो बॉलच आहे, त्याला बॉलरला विचार.
मारला मी.
तू इथं देशी मारूस, नो बॉल नो बॉल आहे, खेळ नो बॉल. एक बॉल 5,
अरे हा बघ हे हा 3 बॉल.
आईचं 3 बॉल.
2 बॉल 2 बॉल 4 रन तो घे.
2 बॉल 4 त्याला आहे.
तो 3 बॉल 6 म्हणता.
पहिले 2 बॉल 4.
1 5 ओके झाला.
वाईट.
एक भरून काढलेला आम्ही. एक बॉल भरून काढलेला आम्ही.
2 बॉल 5. धाव धाव जरा सोडला तू सोड. तुमची रनिंग लय कमी पडते का बबलू तर मला धावतच नाही.
होय मग धाव.
अरे बॉल जाता है.
अरे बॉल जाता पण रन नाही येत आहे.
बॉल दोन दोन ठीक आहे.
अरे
5 2 7 ना 3 बॉल
चल चल चल
नाही पकडत तो गेला वरून. 12. धाव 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 धाव.
घे दोन घे दोन घे दोन घे.
दोन सोड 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 दोन दोन तो सोडला ते बाबू पाच 3 3 3 27 लवकर जा जा. हा बस 20.
काय केलं?
2 2 2 2 तो सोडला तू धाव. तो बबलू मारून तू जा बबलू जा तू जा. 23.
किती बॉल किती रन? किती बॉल किती रन?
गेला चल सोडला त्या. आता 5 4 धाव म्हणते धाव. अरे धाव म्हणते तू.
Winning shot.
धाव. हे ये ये
दादा एक रंगारी दे खेळायला.
फाईट मार दो काढ दोन दोन
मार शाबास, चल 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 शाबास शाबास. एक बॉल 2 रन शाबास रे.
मॅच काढायची आरामात. मी सगळे सगळे हे आहेत ते.
आउट चल घरी.
ना ना
Wide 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 ball wide ball.
आठ आठ.
दादाला विचारायचा
वा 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 वा. ये बाबे
ए ए ए wide ball wide ball.
कुठे विचारतो रडक्या स्टंपला यायला बॉल लागतो इथे येऊन.
ए वाईड आहे.
4 बॉल 5 4 बॉल 5.
ए ए अंपायरला मध्ये पिच मध्ये नाचायला अलाउड नाही.
ओके
वाईड वाईड चल.
आठ
वाईड वाईड बॉल.
जाताना मी घेत.
धाव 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 सोडला. दोन तुझा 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 तुझा
चल धाव चल दे जा. नाही नाही यार चवली. ए बघ बघ.
त्याच बघ त्याच बघ आधी.
नाही नाही लागले. हा ये आता ये आता तोंड फुटला. नाही ए डिफेन्स सोडले. अरे त्याने सोडला. अरे
तू पण इथं आहे तो पण इथं आहे.
तो पण इथं आहे नाही, तो पण इथे. अरे मग सोडला नाही. ए अरे तिथं आहे तर सोड. अरे तिथं आहे तर पीस सोडला नाही इथं.
हो अण्णा हो मी इथून धावलो.
चल
मी
अरे नाही ए अरे
दोन आता
थ्रो
मीच मारलाय 2 रन आताचे.
मग त्याचीच आहे ते बघ, आलाय तो.
तू थ्रो करताना तुझ्याकडे मी धावतो
अरे दोनच काढला नाही.
अरे असा मागा मागा धावतो मी.
व्हिडिओ ए व्हिडिओ 8 दिवसांनी बघण्यात येईल.
8 दिवस लागतील.
मग शब्बास. हा या, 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 या. काही मेला मारला रे.
अरे तुझ्याकडे स्ट्राईक
आउट आहे. अरे हो,
हे जा दे बॉल घे बॉल.
अरे एकच
किती झाले?
तीन बॉल झाले.
चल घे घे, चल चल, 3 3, हा चल 3, शाबास चल. हे आला आला पकड. होय बघला बाबू मेला हात घालता पुढे पकडत नाही. होय मग हा चुरचुरतात. एकच बॉल आहे. हा चल 6 झाला. आहे 6 ए वाईट आहे 6 6
16 आणि 4 20 काय झाली मॅच.
झाले. चल संपलं. सुपर ओव्हर खेळायचे.
ती पण मग तेवढी पण नाही.
चला. तर अशा प्रकारे क्रिकेट संपलेलं आहे आजच्या दिवसाचं आणि सुंदर असा व्ह्यू होय ना.
हो.
तर मित्रांनो आता आपण जेवतोय. रात्रीचे वाजलेत 9:30, म्हणजे 9:30 पावणे झालेत. हो मस्त. काय आहे ते नयनचा असेल, नयनचा आहे ना, एअरपोर्ट आहेत ना.
एअरपोर्ट एअरपोर्ट ठेवायला.
तर इथं दिप्या आहे, इथं नयन आहे, वॅकी आहे आणि अण्णा आणि इथं अक्का.
हा हे बघ,
तर असे आता आम्ही सगळेजण जेवायला बसलेलो आहोत आणि आपली फेमस भाजी फणसाची भाजी. होय फणसाची फेमस भाजी.
हे बघ आतमध्ये बघ कसं आहे.
कसं आहे?
हा हा सांगतो की $6 आहे.
मस्त आहे, लाईट वाला आहे. $6 आहे.
हा हा सांगतो
मग तुला काय वाटतं किती डॉलरला आहे?
500.
500 ना. तर मित्रांनो आताच आपलं जेवण झालेलं आहे आणि जेवल्यानंतर आपण आता दूध प्यायलेलो आपल्या गाईचं. तर 10:30 वाजलेत आणि आम्ही पडवीमध्ये बसलोय. तरी अजून आपल्या घरातली लोकं यायची आहेत. नवनीत, तेजस वगैरे यायचं आहे आणि त्यांची फॅमिलीसुद्धा येणार आहे. तर अजून आपल्या घरामध्ये फॅमिली वाढणार आहे, तर मस्त वाटणार आहे अजून पुढच्या दिवसामध्ये. आज आपला फक्त गावचा दुसरा दिवस आहे आणि बस एन्जॉयमेंट चालू आहे गावाला. आणि असेच पुढचे दिवस काही दिवस असणार आहे. तर असेच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलवर नवीन असेल तर पहिलं सबस्क्राईब करून टाका, कारण तुम्हाला असेच चांगले इंटरेस्टिंग व्हिडिओ गावचे बघायला मिळतील आणि कदाचित वेगळेसुद्धा बघायला मिळतील. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.